जिजामाता महिला शिक्षण प्रसारक व समाजसेवा प्रणित मातृविश्वाच्या वतीने सावित्री ते जिजाऊ जयंतीनिमित्त प्रथमच मनपा शाळा क्रमांक 125च्या मैदानावर महिला क्रीडा महोत्सवाला प्रारंभ झाला. यावेळी आयोजित कुस्ती स्पर्धेचा आमदार योगेश घोलप आणि उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी संपर्क प्रमुख व नगरसेविका सत्यभामा गाडेकर यांच्या आणि मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ झाला. सत्यभामा गाडेकर आणि आमदार योगेश घोलप यांनी मनोगत व्यक्त केले.
आज या ठिकाणी विजय होणाऱ्या सगळ्यांना मी शुभेच्छा देते आणि आज आमच्या या संस्थेच्या वतीने जे महोत्सव आयोजित केलेला आहे त्या सगळ्या खेळांचा आपण आस्वाद घ्यायचा आहे. खरं तर मातृविश्व हे एक मंडळ ह्या जिजामाताच्या माध्यमातून आम्ही स्थापन केलेलं आहे. या मागचा हेतू एकच आहे आमदार साहेब, की महिला नेहमी तिचा पडद्यामागे तर राहतेच, परंतु काम करत असताना कोणी वावा करो ना करो, तिचं कामाची जी काय हातोटी आहे ती नेहमी करत असते. हे मातृविश्व हे मंडळ आम्ही यासाठी स्थापन केलेलं आहे. एक आवाज जो जोडेल महिलांच्या मनाला आणि बुलंद करेल मातृविश्वाला, ही टॅगलाईन या मंडळाची आहे. ती वाघीण असते आणि कडाडली तर ती वीज असते, त्याचप्रमाणे तान्ह्या बाळाची ती नीजही असते. आणि बरं का, तिच्याच गर्भात भविष्याचं बीज असते. अशा या महिला खेळाडूंना माझा मनपूर्वक जिजामाता महिला शिक्षण संस्थेच्या वतीने सलाम. हा जो काही सावित्री ते जिजाऊ महोत्सव होणार आहे, या महोत्सवाला आपल्या प्रत्येक खेळाच्या माध्यमातून प्रत्येक खेळाडू उपस्थित राहणार आहे. आपण सगळ्यांनी त्यांना मदत करायची आहे.
नक्की आपलं नाव लौकिक करण्यासाठी अजून या जिल्हास्तरीय झाला मग राज्यस्तरीय आणि देशाच्या नावासाठी आपलं योगदान त्या ठिकाणी मिळेल. आज खरं बघितलं तर महिला आणि पुरुष हे जवळजवळ बरोबरीने काम करतायत. महिला कुठल्याही कामामध्ये कुठेही कमी नाही, किंबहुना पुरुषांपेक्षा जास्त नाव लौकिक करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून सातत्याने होत असतं. आपण दरवर्षी 12वीचे 10वीचे निकाल बघितले तर मुलांपेक्षा एक नंबरला या मुलीच बाजी दरवर्षी मारत असतात. मग MPSC असो, UPSC असो, या परीक्षा जरी आपण बघितल्या तर महिलांचं स्थान हे पुरुषांपेक्षा नक्कीच जास्त असेल. खास करून ग्रामीण भागातल्या महिला ह्या देखील आज कुठे कमी नाही, त्या पण पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपलं नाव लौकिक.
जुंद्रे, ज्ञानेश्वर शिंदे, ज्योती खोले, श्याम खोले, मंगला भास्कर, योगेश गाडेकर, योगेश देशमुख, किरण डहाळे, विकास गीते, स्वप्नील शहाणे, प्रथमेश जुटे, किरण पाटील, कुणाल शहाणे आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.